आज पण ट्रेन लेट आहे बघा, किती विलंब झाला माणसांचो. ह्यो एक जाता हो बघा,
कसला जाता कर्माचं जाता.
घराक पण जायचो, त्याचा का भरोसा नाही आहे. जरा झूम कर जरा.
कितनी भीड़ है.
हा हा पुढचा घ्या.
खड़े है पब्लिक, अभी तो ट्रेन तो आई नहीं है.
भरपूर गर्दी आहे म्हणा आज दिव्यात. आज खूप पाऊस लागता त्यामुळे गर्दी आहे, ट्रेन पण लेट.
मरणाची मजा मरणाची हा.
हा आता ट्रेन येऊन दे, तू ह्या कर.
आने वाली है. आता मेंढरा चढतली आहेत बघ.
आता कसे उतारतले कसे चढतले ते बघा. आता मुंबई चांगली आहे म्हणतात ना, बघा आता काय ते. मजा आहे मरे, ही मजा.
अरे लय मजा, लय मजा बघ.
मुंब्रा कॉलनीत पण पाणी भरला दिव्यात, नाले तुंब झाले भेंडी, किती पाणी भरला बघा. गाडीचा प्रवास, लोक कशी जातात. हे गाडी आता थोड्या आता असं चालू राहिलं तर बुडतले गाडी, कामात येतले गाडी. घेऊन जाता. तुमचे असे व्हिडिओ येतात आता नवीन. दिव्या गावकरांचा काय खरा नाही, भरपूरच पाऊस पडला, दाबून पडता भेंडी गावात. हडत एवढा पाणी नाही, पण ह्या बाजूक तर पाणी आहे. तो नालो असल्या कारणाने पाणी भरपूर भरलेला आणि गाडयांची पण वाट लागलेली आहे. गाडी बुडत चालली आहेत, लावलेली असते. पण आता थोड्या वेळानं पाणी सौ जातील, एवढा गटार साठला आहे पाणी गटारामुळे. हो का, ह्यो टेम्पो तर पूर्णच झालो, टायर तर दिसतच नाही त्याचे. हालत बघा तशीच झाली आहे, पाण्यात बुडत चालली आहे. रिक्षा पण गेली, सगळा गेला.
तो शुभलो माझो तडे रावता त्या तडेच्या सोसायटीत, त्याच्यारी जाऊचा. परिस्थिती बेकार हा. गाडी पण पाण्याखाली गेली. वाट लागतली या गाडयांची. दुरुस्तीक भरपूर खर्च येतलो असो दिसता. डुबतच चालली आहे. मला पण तीच परिस्थिती आहे. पूर डुबतच इली आता. झाला, गाडयांची बेकार परिस्थिती झालेली आहे. हे काय, ती तर पुढची तर बघा ही, त्यांची पण बेकार परिस्थिती झालेली आहे. गटार असल्या कारणान ना पाणी ना फुगला, त्यामुळे ही परिस्थिती झालेली आहे.